नमस्कार मित्रांनो, मी Akshay Mane, Mane rabbit farming या चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, ससे पालन कसे करावे आता आपला टॉपिक आहे. तर मित्रांनो, आजकाल सशांना खूप मागणी आहे. तुम्हालाही ससेपालन करायचे असेल तर तुम्हीही करू शकता. ससा हा प्राणी सगळ्यांना आवडतो. ससा बाजारात सश्यांना बाजारात खूप मोठी मागणी आहे. ससे दिसायला सुंदर व गोंडस असतात. ससा लोक छंद म्हणून पाळतात. ससा पालन हा कमी जागेत करू शकतो. आपण जर ससेपालन करत असाल तर दहा मादी व तीन नर असं एक युनिट असते. जास्तीत जास्त नफा मिळवण्यासाठी किमान शंभर ससे असावेत. ससा पाळण्यासाठी जातीची निवड महत्त्वाची असते. काही जाती बाजारात मिळतात, त्या पुढीलपैकी आहेत: New Zealand white, Dutch Sobi chinchilla, black giant, Flemish giant, grey giant. ससा हा शाकाहारी प्राणी आहे. त्यांना हिरव्या भाज्या, गवत, फळभाज्या, फळे व सस्यांचं खाद्य म्हणजे पॅलेट्स यांचा उपयोग करू शकतो आपण. धान्याचे मिश्रण सश्याला सकाळी आणि रात्री द्यावे आणि धान्याचा भरडा, त्यामध्ये गहू, मका, सोयाबीन बी असा भरडा करून त्यांना आपण देऊ शकतो. ससा पालन आपण कमी जागेत, कमी खर्चात व कमी वातावरण म्हणजे आपलं जे वातावरण असतं त्यामध्ये आपण सस्यपालन करू शकता.
मित्रांनो, आपण घरगुती ससेपालन करू शकतो. घरगुती ससेपालन करण्यासाठी योग्य पिंजरा, संतुलित आहार आणि स्वच्छ पाण्याची व्यवस्था करणे आवश्यक असते. सशांना आहारात गवत, ताजी फळे आणि भाज्या तसेच त्यांचं खाद्य पॅलेट्सही देऊ शकता. त्यांना स्वच्छ पाणी उपलब्ध करून देऊ शकता. ससेपालन व्यवसाय करणार असाल तर ससेपालन हा व्यवसाय कमी जागेत, कमी खर्चात हा व्यवसाय तुम्ही करू शकता. उरलेल्या भाज्या, गवत, घरात असलेले धान्य ससे खातात, म्हणून त्यांच्या आहाराचा खर्च कमी होतो. त्यांची विष्ठा खत म्हणून वापरली जाते. ससा मादी एका वेळेस दोन ते सहा पिल्लांना जन्म देते. ससेपालन हा व्यवसाय कमी जागेत जास्त नफा देणारा व्यवसाय आहे.